हे हाय हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर मागच्या फेशियलच्या व्हिडिओला खूप सारा असा प्रतिसाद मिळाल्यामुळे आज पुन्हा एकदा एक नवीन फेस पॅक घेऊन आली. त्यासाठी सगळी घरातलीच वस्तू असणार आहे आणि त्याच्यामध्येच आज आपण पुन्हा एकदा ब्राईटनिंग आणि डिटॅनिंगचा आपण फेस पॅक पाहणार आहोत. आजचा हा व्हिडिओ हा जो आज आपण फेस पॅक बनवणार आहोत तो टॅनिंग आणि ब्राईटनिंग या दोन्हीसाठी काम करून जातो आणि हा फेस पॅक फक्त पाच मिनिटांमध्ये होतो आणि तुमच्या ज्या घरातल्या वस्तू आहेत ज्या तुम्ही किचनमध्ये यूज करता तर त्या वस्तूंपासूनच आपण पाच मिनिटात छान असा एक फेस पॅक पाहूयात. आणि हा फेस पॅक कोणीही यूज करू शकतो, इव्हन छोटी छोटी मुलं सुद्धा किंवा लहान मुलांना लावला तरी चालतो. त्याच्यामध्ये आपण हार्मफुल किंवा हार्श असा आपण काहीच यूज नाही करणार आहोत. तर हा आपण लहान मुलांसाठी किंवा मोठी माणसं किंवा ज्या वर्किंग लोक असतात ज्यांना आता उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे स्किन पूर्ण टॅन होऊन जाते, त्यासाठी आठवड्यातून एकदा हा फेस पॅक आपण यूज करू शकतो किंवा पंधरा दिवसांनी एकदा आपण हाताला सुद्धा आपण किंवा पायाला सुद्धा आपण हा फेस पॅक हा आपण यूज करू शकतो. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात आणि पाहूयात की आजच्या या व्हिडिओसाठी किंवा आजच्या या फेस पॅकसाठी काय काय लागतंय ते. चला सुरुवात करूयात आजच्या या फेस पॅकला की आपला हा खूप इझी आणि पाच मिनिटात बनणारा हा फेस पॅक आहे आणि दोन मिनिटांमध्ये होईल हे फक्त. तर आता लागणार आहे आपली मुलतानी मिट्टी, बेसन पीठ, लिंबाचा रस हा ऑप्शनल आहे, ज्याला फेसला लिंबाचा रस चालत नाही त्यांनी यूज करू नका किंवा लहान मुलांना जर तुम्ही लावत असाल तर लिंबाचा रस हा स्किप करा त्याच्यामधून. आणि पिंपल्स ज्याला असतील, खूप सारा पूर्ण फेस पिंपल्सने भरलेला असेल तर लिंबाचा रस लावू नका. दही दही यासाठी यूज करायचंय कारण की दह्याने एक मॉइश्चर येतं फेसला आणि नॅचरल आपण मॉइश्चरायझर म्हणतो ना की त्याचं काम हे दही करतं. आणि दूध मस्त हे असं मिक्स करायचंय. हळद आणि एकच चिमूट असं टाकायची, खूप असं टाकायची नाही, नाही तर पूर्ण फेस पिवळा पिवळा होऊन जाईल. त्यासाठी थोडीशी हळद आणि मिक्स करायचं आहे. आपला फेस पॅक रेडी झाला. मी म्हटलं होतं ना की पाच मिनिटांमध्ये होतो. आणि याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आणि मोस्टली कुठलेही फेस पॅक लावताना हे रात्रीचेच लावावेत कारण की आता हळद टाकली त्याच्यामध्ये, हळदीने कधी कधी काय होतं फेस जास्त येलो होऊन जातो किंवा पिवळा पिवळा असा फेसवरती दिसून येतं. आणि जास्त कुठलाही ग्लो पाहिजे असेल तुम्हाला, इव्हन तुम्ही फेशियल जरी करत असाल पार्लरमध्ये तर हे रात्रीचंच किंवा इव्हिनिंगच्याच टाइमला करावं.
तर हा आपला फेस पॅक रेडी झाला आहे आणि याचे रिझल्ट खूप छान असे येतात. फक्त कुठलाही फेस पॅक लावताना तो रोज रोज नाही लावायचा आहे किंवा खूप रगडून रगडून असं काहीही करायचं नाहीये. आठवड्यातून एकदा किंवा मॅक्स तुम्हाला जास्त लावायचं असेल तर एखादा संडे पकडा किंवा एखादा गुरुवार, रविवार आणि गुरुवार असे या दोन दिवशी तुम्ही लावा किंवा तो संध्याकाळी झोपताना लावा, म्हणजे इफेक्ट जास्त त्याच्यामध्ये येईल. ब्लीच वगैरे या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा ना की मी प्रेफर करते की फेस पॅक हे होममेड असले पाहिजे किंवा साईड इफेक्ट नाही होत. आता माझी स्किन थोडीशी सेन्सिटिव्ह असल्यामुळे मला थोडीशी भीती वाटते. मी तर मोस्टली कुठलीही ॲड असेल किंवा कोणाच्याही सांगण्यावरून कुठल्याही गोष्टी मी मी तरी लावत नाही, कारण की आपल्याला त्याचं नॉलेज थोडंही नसतं. आपण फक्त ॲडवरती बघतो की कुठली तरी क्रीम आली आहे, चला लावूयात आपण, उगाच रिॲक्शन आले की आपला तो डबल खर्च सुद्धा होतो. त्यापेक्षा मी स्किनचे जे डॉक्टर्स असतात मी त्यांच्याकडे जाते, त्यांनी सजेस्ट केल्यानंतर मी त्या गोष्टी ट्राय करते की विनाकारण कुठल्याही गोष्टी मी हे करत नाही. आणि हे फेस पॅक वगैरे हे मी जे सांगते ते लावणं सुद्धा गरजेचं का आहे मी तुम्हाला सांगते, कारण की एज वाढत जातं तसं तसं आपल्याला स्किनला आपल्याला गरज असते की काहीतरी मॉइश्चर किंवा सगळ्या गोष्टींची स्किनला गरज असते आणि त्याच्यामुळे काय होतं रिंकल्स वगैरे या फेस पॅकमुळे सुद्धा कमी होतात. कारण की मला खूप अनुभव आहेत, मी ज्यांना ज्यांना सजेस्ट केलेलं त्यांचे सुद्धा खूप छान रिझल्ट आहेत आणि ब्राईटनिंगसाठी खूप छान असं आहे. जर आपण स्किनची काळजी नाही घेतली तर आपल्याला सुरकुत्या, परत वांग ज्याला पिगमेंटेशन आपण म्हणतो, हायपर पिगमेंटेशन, काय काय जणांना एज जसं वाढतं तसं होऊन जातं, त्याच्यामुळे आपल्याला आत्तापासूनच या गोष्टीची काळजी घ्यावी लागते. आता कारण की वातावरण सुद्धा खूप बदलतंय, टॅनिंग भरपूर होतीये, त्यासाठी मी तरी या गोष्टी लावतीये, तुम्हीही लावा आणि तुम्हालाही कसं वाटलंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यानंतर कुठला व्लॉग तुम्हाला पाहायला आवडेल हे सुद्धा मला नक्की सांगा. तोपर्यंत tata, bye bye, see you.